नमस्कार, मी बाबा कांबळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र रिक्षा पंचायत. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील रिक्षा चालक मालकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पुणे आर टी ओच्या वतीने रिक्षा चालकांनी ड्रेस घातला पाहिजे, अन्यथा त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचे निर्णय घेतला आहे. ड्रेस बाबतीत तुम्हा सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्र रिक्षा पंचायतने अशी भूमिका घेतली होती की आम्हाला जोपर्यंत कल्याणकारी मंडळ आम्हाला जोपर्यंत आमचे लाभ मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही ड्रेस घालणार नाही. परंतु बंधूंनो, आता कल्याणकारी महामंडळ जाहीर झालेलं आहे आणि सरकारने पासष्ट वर्षावरील रिक्षा चालकांना दहा हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे. याचबरोबर मला अजून एक गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि सातत्याने देशभरामध्ये फिरतो. मी आत्ता नुकतंच दिल्लीमध्ये गेलो होतो. दिल्लीमध्ये ओडिसावरून जे काय आमचे ड्रायव्हर साथी आले होते तर त्यांचा ड्रेस मी पाहिला तर त्यांनी खाकी ड्रेस घातला होता आणि ते ड्रेसला एवढे जपत होते. त्यांनी असं इथं नेम प्लेट लावला होता आणि अशा प्रकारे त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे ड्रेस त्यांनी घातला होता. यातून एक गोष्ट सिद्ध होते की ड्रेस हा रिक्षा चालकांना असला पाहिजे, ड्रायव्हरला देखील असला पाहिजे. आता यामध्ये जो काही ड्रेस कोड आहे तो नीट समजून घेऊन आपण त्याप्रमाणे ड्रेस घालावा अशी आपली भूमिका आहे. तरी या बाबतीत उद्या आपली एक बैठक आहे, त्या बैठकीमध्ये आपण अधिक निर्णय घेऊ. परंतु संघटना म्हणून भूमिका अशी आहे की प्रत्येकाने असा जे मालक आहे त्यांनी असा पांढरा ड्रेस घालायचा आणि हे काही बॅच आहे, हे ह्या जो बॅच आहे अशा प्रकारे त्यांनी हे बघा हा असा बॅच लावायचा आहे आणि बॅच ला बॅच लावल्यानंतर अशा अशा प्रकारे किती छान दिसतं बघा. असा बॅच लावायचा आहे आणि पांढरा ड्रेस मालकांनी घालायचा आणि जे काही चालक आहेत त्यांनी पांढरा शर्ट आणि खाकी पॅन्ट असा हा ड्रेस कोड आहे. यामध्ये आपली भूमिका अशी आहे की चालकांना खाकी ड्रेस असला पाहिजे, कारण की चालक हे नेहमी धुळ्यामध्ये, पावसामध्ये, वाऱ्यामध्ये असतात आणि गॅरेजचे काम वगैरे करतात. त्यामुळं हा जो पांढरा ड्रेस आहे तो नेहमी खराब होतो, त्याला ऑइल लागतं, त्याला ग्रीस लागतो, त्यामुळे तो खराब होतो, त्याचे डाग निघत नाहीत. त्यामुळे त्यांच्यासाठी खाकी ड्रेस असावा ही मागणी आपण करणार आहोत. परंतु आत्ता जी अपडेट आलेली आहे तर त्या अपडेटचा आपण स्वीकार करून त्या निर्णयाचा आपण स्वागत करूयात आणि रिक्षा चालकांनी ड्रेस घातला पाहिजे ही भूमिका आपण घेऊयात. धन्यवाद.